गोंदिकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सत्तावीस मार्च प्रपंचातले सुख दुःख हे केवळ जाणिवेमध्ये आहे प्रापंचिकाच्या मनात नेहमी एक शंका येते की खोटे करून सुद्धा जर सुखी होता येते तर तसे करायला काय हरकत आहे सन्मार्गाने गेला तरी माणूस दुखी का होतो अशीही शंका आपल्याला येते मी देवाला घेऊन मागलो का तर प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून देवाची एवढी कटपट करूनही जर सुखी होता येत नसेल तर काय उपयोग किती विचित्र आहे पहा खेळातले घर बांधायला आपण गवंडी बोलवण्यासारखा हा प्रकार आहे प्रपंचात दक्षता ठेवणे जरूर आहे ते जर आपण केले नाही तर देवाने काय करावे भगवंताचा साधन म्हणून आपण उपयोग करतो आणि शेवटी साधनाला दोष देतो आणि साध्य बाजूलाच राहते भगवंत विषय देईल पण त्याबरोबर त्याचे दुःखही देईल एक जण मारुती रायाला सांगून चोरी करीत असे तो एकदा पकडला गेला आणि त्याला शिक्षाही झाली तेव्हा तीही मारुतीच्या संमतीनेच झाली असे नाही का मी कोण हे जोवर आपण ओळखत नाही तोवर वैभवाच्या शिखरावर जरी गेलो तरी आपल्याला समाधान मिळणार नाही ज्याच्यापासून प्रपंच झाला त्याला ओळख आले पाहिजे देह सत्य नाही तर त्यावर उभारलेली इमारत कुठून सत्य असणार तिघे लावून आपण आपला प्रपंच करतो मग त्यात कमतरता असल्याशिवाय नाही राहत कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडेपणाचे आहे तसेच प्रपंचामध्ये सुख मिळवीन हे म्हणणे आहे आपल्याला मिळायचे तेवढेच मिळते पण आपले हवे नको पण म्हणजेच आपली वासना गेली की सुखदुःख राहत नाही वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हाच एक उपाय आहे वासना ही लाडावलेल्या पुत्र्याप्रमाणे आहे तिला नुसते हडहड करून ती बाजूला सरत नाही पण तेही बरोबरच आहे कारण आपणच तिला लाडावून ठेवले आहे म्हणून भगवंताच्या पूजेच्या वेळी सुद्धा ती देवघरात येते बरे चांगली वासना तेवढीच आ देऊ द्यावी असे म्हणावे तर तिच्याबरोबर वाईट वाचनाही हळू आत येते शिवाय वाईट वासनेमध्ये चांगल्या वाचनेला मारण्याची गोळ आहे कारण आपण स्वतःच वाईट वाचनेच्या बाजूचेच आपण वासना की कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते मी करता नसून परमात्मा करता आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंताला अर्पणच होणार नाही आणि हे अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांतीच मिळणार नाही आजचे बोधवचन वास्ता म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा जय जय रघुवीर समर्थ